हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Indian Taste मध्ये. चला तर पाहूया आज नवीन रेसिपी. आज मी इथं शेवगा फ्राय मसालावाला कसा बनवायचा ते दाखवते. आता मी इथं वेगवेगळ्या पद्धतीने दाखवते, नवीन पद्धतीने. आता इथं तुम्ही पाहू शकता किती छान मस्त असा मसाला फ्राय शेवगा बनवून तयार आहे. चला तर पाहूया मग मी कसा बनवलाय ते इथं दाखवते तुम्हाला. आता मी इथं तीन चार शेंगा घेतलेल्या आहेत, ते व्यवस्थित कट करून घेते मी. बघा आता इथं व्यवस्थित कट करून ते त्याचा छिलका काढून घेतलेला आहे मी, त्याच्यामुळं ते लवकर शिजतात पण. आता मी इथं फक्त एकच चमच तेल टाकलंय आणि त्याच्यामध्ये धुवून स्वच्छ अशा साफ करून शेंगा टाकलेल्या आहेत. बघा आता इथं मी थोडंसं हलकंसं फ्राय करून घेते. आता हे एक एक दीड मिनिटभर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचंय. बघा आता इथं तुम्ही पाहू शकताय मी इथं थोडीशीच हळद चिमूटभर टाकून घेते आणि इथं मीठ टाकले एक चमच. आता हे व्यवस्थित मस्त असं फ्राय करून घ्यायचंय. बघा आता इथं मी चमच्याच्या साहाय्यानेच मिक्स करून घेते आणि छान अशा मस्त शेंगा परतवून घ्यायच्या आहेत घ्यायच्या आहेत तेलामध्येच. बघा इथं पाहू शकताय मस्त अशा शेंगा फ्राय झालेल्या आहेत. आणि इथं मी थोडंसंच पाणी, अर्धी वाटीच पाणी टाकलंय. बघा आता इथं मी व्यवस्थित शेंगा फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आता अर्धी वाटी पाणी टाकून मस्त गरम झाले पाणी. आता आता याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे प्लेट, आणि अर्धच झाकण ठेवायचं आहे असं, जास्त पण शेंगा मीडियमच शिजवून घ्यायच्यात, जास्त शेंगा नाही शिजवायच्या. आता इकडं शेंगा शिजायला मी टाकलेले आहेत आणि दुसरीकडे आता मी मसाला तयार करून घेते. पाहू शकता मी आता इथं शेंगदाणे थोडेसे छोटे दोन चम्मच घेतलेले आहेत आणि व्यवस्थित आता ते भाजून घेते. पाहू शकता मी इथं पांढरे तीळ पण घेतलेले आहेत एक चम्मच. बघा आता इथं मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथं सुकलेलं खोबरं मी दोन चम्मच घेतलं आहे.
आता इथं मी कोथिंबीर घेतली थोडीशी. आता हे व्यवस्थित असं क्रश करून घेतलंय, बारीक करून. आता मी इथं कढईमध्ये तीन चम्मच टाकलेले आहेत तेलाचे. आता तुम्ही जशी भाजी बनवायची तर तसं कमी जास्त करू शकताय. मी इथं तीन चम्मच टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये जिरे टाकले मी, जिरे थोडेसेच टाकलेत, हाफ चम्मच. आणि जो मसाला बनवून घेतलेला आहे मी तो ह्याच्यामध्ये टाकून घेते. बघा आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय तेलामध्ये आणि छान असं परतवून घ्यायचंय. बघा आता मी व्यवस्थित असं मस्त फ्राय करून घेते आणि छान असा भाजून घेते तेलामध्येच. बघा आता इथं मसाला भाजत आलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये ॲड करते टमाटर. एक टोमॅटो टाकले मी कट करून व्यवस्थित बारीक करून, आणि ते पण व्यवस्थित छान असं परतवून घ्यायचंय तेलामध्येच. बघा आता इथे छान असं परतलंय टमाटर. आता मी याच्यामध्ये थोडीशीच हळद टाकली आणि एक चमच चटणी टाकली मी, एक चमच धने पावडर टाकते मी. आता मी इथं एक चमच गरम मसाला टाकून घेतलाय आणि इथं मी काश्मीरी पावडर तिखटवाली ते टाकून घेते थोडीशीच, हाफ चमच. आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. हा मसाला व्यवस्थित असा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. बघा आता मस्त असा मसाला परतलेला आहे, छान असा रेडी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे शिजलेले शेंगा आहेत ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. बघा ह्या पण शेंगा मस्त अशा शिजून तयार आहेत. आता मी इथं नमक थोडंसंच टाकलं आहे.
बघा आता इथं मी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे आणि शेंगा शिजवताना मी मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे काळजी घ्यायची आहे की डबल मीठ होता कामा नये याच्यासाठी. आता मी इथं शेंगा शिजलेल्या टाकून घेते आणि जो त्याचा रस राहिलेला तो पण ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. बघा आता हे दोन तीन मिनटं व्यवस्थित मस्त असं शिजवून घ्यायचंय, कारण मी इथं अगोदरच शेंगा शिजवलेल्या आहेत त्याच्यामुळं. बघा दोन तीन मिनिटानंतर मस्त असं रेडी झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. मी इथं दाखवते कढईमध्ये पूर्णपणे छान असं शेंगा फ्राय मस्त मसाला तयार झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. बघा आता इथं मी व्यवस्थित अशी मस्त वेगळ्या पद्धतीने शेवगा फ्राय मसाला दाखवलेला आहे. आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching video.